नमस्कार, लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील सर्वात शेवटचा गुरुवार, उद्यापनाचा दिवस आहे. सकाळी लवकर उठून घरातील इतर सर्व कामं करून घेतली आणि आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत आहे. माता लक्ष्मीला हळदीचं लेपन खूप जास्त प्रिय आहे, म्हणून शक्य असेल तर दर अमावस्येला, गुरुवार, शुक्रवार अशा या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं पाहिजे. यामुळे महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला लाभेल आणि आपल्या घरी अखंड महालक्ष्मीचा वास असेल. तर हळदीचं लेपन करून त्यावरती हे पांढऱ्या रांगोळीच्या कलरने पावलाचे साचे काढलेत आणि त्यावरती हळदी कुंकू वाहतीये. पूर्वी असं म्हणायचे, म्हणजे आपली आजी वगैरे आपल्याला सांगायची की रांगोळी काढल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू वाहिलं पाहिजे. आजकाल आपण वेगवेगळ्या कलरचा वापर करून रांगोळी काढतोय, त्यामुळे हळदी कुंकू वाहतच नाही. पण रांगोळीवरती कलर वापरले असतील किंवा पांढरीच रांगोळी काढली तरी देखील हळदी कुंकू वाहिलं पाहिजे. तर छोटीशी रांगोळी काढली उंबरठ्याभोवती आणि थोडीशी फुलं वाहिली आहेत. खूप छान असं सजावट केलेली आहे, मला जशी जमली तशी, कारण इथूनच महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे, तर तिच्या स्वागतासाठी तर थोडीफार तयारी करायलाच हवी. यानंतर आता दररोजची देवपूजा करायची, त्यानंतर माता लक्ष्मीचीही पूजा मांडून घ्यायची आहे. आता महालक्ष्मीची पूजा मांडून झालेली आहे. आता आपण पूजा विधीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला दिवे लावून घ्यायचं, गणेशाची पूजा करायची, त्यानंतर महालक्ष्मीची पूजा करून आजच्या पूजेची जी कथा आहे ती वाचून घ्यायची, आरती करायची आहे. तर आपण नेहमी व्हिडिओमध्ये पाहतच असतो की पूजा कशी करायची, हे यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे. त्यासोबतच उत्तर पूजा कशी करायची हे देखील सांगितलेले. पण आजचा शेवटचा गुरुवार आहे आणि आजची पूजा करत असताना मन भरून येत होतं, कारण यावेळेस मार्गशीर्ष महिना खूप लवकर गेला आणि माझे मागचे दोन गुरुवार हे प्रवासातच गेले. उपवास केला पण पूजा मात्र मी करू शकली नाही, ती माझ्या मनाला खूप मोठी खंत वाटत आहे. आता आपण महालक्ष्मीची कहाणी वाचूयात.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. मन लावून ऐकावे, ध्यानात ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सूर्यचंद्रिका होतं. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार.
कहाणी वाचल्यानंतर तुपातल्या वाती लावून घेऊन आरती करून घेते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नेवी पूर्वे प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता.
आरती झाल्यानंतर देवीला आरती अर्पण करून नमस्कार करून घेते आणि आज नैवेद्यामध्ये साखर आणि मनुके असाच नैवेद्य देवीला दाखवलेला आहे, कारण सकाळची वेळ आहे. संध्याकाळी स्वयंपाक करून गोडाचा नैवेद्य देवीला दाखवणार आहे. तर ही आहे माझी या वर्षीच्या मार्गशीर्ष गुरुवारची शेवटची महालक्ष्मी पूजा. उद्यापनाचा दिवस आहे. यावर्षी फार मोठं उद्यापन नाही केलेलं, फक्त एकच सुवासिनींना बोलवलेलं आहे. ती कोण आहे ते पुढे तुम्हाला कळेलच. मागच्या वेळेस मात्र मी पाच सुवासिनींना घरी बोलवून जेवायला केलं आणि ओटी भरली होती. यावेळेस मात्र प्रेग्नेंट असल्या कारणा कारणामुळे मी फारसं काही करू शकले नाही. तर पूजा कशी वाटली पाहून मला तर प्रसन्न वाटते, तुम्हाला छान वाटत असेल, पूजा आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका.
तर आता माझी पूजा झाली आहे. आता मी फराळाचं काहीतरी बनवून खाते, खूप जास्त भूक लागली आहे. साबुदाणा भिजत घातलेला आहे, तर आता एक तर साबुदाण्याची खिचडी किंवा sabudana Vada, कारण खूप जास्त भूक लागली आहे. पाहूया काय बनवते.
आज माझी sabudana Vada खाण्याचीच इच्छा होती, म्हणून मी दोन आलू उकडून घेतलेत, त्यामध्ये ते किसून टाकले. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे, त्यापासून असे छान वडे बनवले. चला आता आपण हे वडे तळून घेऊया. दुपारची वेळ आहे आणि घरी कुणीच नाही आहे, मी एकटीच आहे, म्हणून मी माझ्यापुरतेच तीन चार वडे बनवलेत. वडे पाहायला तर छान वाटतायत आणि तोडताना क्रंची आवाज येतोय. आता आपण हे दहीसोबत खाऊन पाहूयात कसे झालेत. खूपच छान झालेत, खूप छान लागतायत. हिरव्या मिरचीचा ठेचा मी थोडासा जास्त टाकलेला, कारण मला उपवासाच्या दिवशी स्पायसी खायला आवडतं, तर ते छान स्पायसी झालेत. त्यानंतर आता संध्याकाळचा स्वयंपाक केलाय आणि मी आता नैवेद्यासाठी तुपातला शिरा बनवतेय. तर तुपात रवा छान भाजून घेतला आणि त्यामध्ये साखर मिक्स करून गरम पाण्यामध्ये हे सर्व आता टाकून शिरा बनवतेय. माझी शिरा बनवण्याची पद्धत अशीच आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणी मला म्हणतात तू वेगळ्याच पद्धतीने बनवतेस, पण शिरा मात्र छान बनतो. तुमची पद्धत अशी आहे का वेगळी आहे मला कमेंट करा बरं का. त्यानंतर आता तुपात तळलेले ड्रायफ्रूट्स त्यामध्ये टाकून घेतलं आणि थोडंसं चमचाभर तूप टाकून शिरा व्यवस्थित मिक्स केला आहे आणि आता आपला तुपातला शिरा तयार आहे. तर संध्याकाळी देवीची ओटी भरून घेतली, कारण पाच गुरुवार झालेत एकदाही देवीची ओटी भरली नव्हती आणि आज शेवटचा गुरुवार अमावस्या देखील आहे, खूप शुभ दिवस आहे. तर जाता जाता देवीची ओटी भरली आहे. तर अशा पद्धतीने ओटी भरून घेतली. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवलेला आहे आणि आज माझ्या घरी सुवासीन आली आहे, ती म्हणजे प्राजक्ता, तर तिची देखील ओटी भरून घेतली. त्यानंतर प्राजक्ता आणि तुषार भैया दोघेही आलेत, पण मी काय फारसं शूट नाही केलं.
यांना माझ्या हातची खिचडी आणि कढी खूप जास्त आवडतं. तर भाजी पोळी बनवलीच होती, पण त्यानंतर मग ते आले, त्यामुळे त्यांच्यासाठी मी खिचडी आणि कढी बनवली आहे. आणि साबुदाणा वड्याचंही पीठ होतं, तर sabudana Vada देखील बनवला. तर हे त्यांच्यासाठी मी ताट तयार केले. त्यानंतर हे आहे माझ्या जेवणाचं ताट. अशा पद्धतीनं हा शेवटचा गुरुवार झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.